सत्तेच्या राजकारणात बळी गेलेल्या एका मातेची ही कहाणी, एका पतिव्रतेची, एका वीर पत्नीची आणि एका धैर्यशाली मातोश्रीची, महाराणी येसूबाई. छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर औरंगजेबानं आपल्या अमानुष क्रौर्यानं संपूर्ण मराठेशाही उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला. पण त्याहून क्रूर होतं ते एका मातेचं आपल्या लेकरापासून दूर होणं. 29 वर्ष, हो तब्बल 29 वर्ष येसूबाई आणि शाहूंनी औरंगजेबाच्या छावणीत नजरकैद भोगली. स्वराज्याच्या इतिहासात अनेक योद्धांनी तलवारी उचलल्या, रक्त सांडलं, पण या महिलेनं मात्र आपल्या धैर्यानं, त्यागानं आणि सहनशक्तीनं इतिहास घडवला. ती होती महाराणी येसूबाई. संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर पुढे काय झालं, येसूबाईंना किती यातना सहन कराव्या लागल्या, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. 11 मार्च 1689 स्वराज्याच्या दुसऱ्या छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबानं अमानुष यातना देऊन ठार मारलं. एक पत्नी, एक माता म्हणून येसूबाईंच्या हृदयात वज्रप्रहार झाला. काळीज पिळवटून निघालं, पण त्या ढळल्या नाहीत, त्या रडल्या नाहीत, त्या कोसळल्या नाहीत, कारण त्यांना माहित होतं आता स्वराज्य वाचवणं हीच त्यांची खरी जबाबदारी आहे. महाराज गेले, पण स्वराज्य टिकवलं पाहिजे. संभाजी महाराजांचे पुत्र शाहूराजे गादीवर बसायला हवे होते, पण येसूबाईंनी स्वराज्याच्या भविष्यासाठी स्वतःच्या मातृहृदयावर दगड ठेवला आणि राज्याभिषेक झाला राजाराम महाराजांचा. संभाजी महाराजांची अमानुषपणे निर्घृण हत्या केल्यानंतर औरंगजेबाच्या स्वराज्य ताब्यात घेण्याच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या. त्यानंतर औरंगजेबाने रायगडला वेढा घातला. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून महाराणी येसूबाईंनी राजाराम महाराजांना पटवून दिलं की स्वराज्याला तुमची गरज आहे, त्यामुळे तुम्ही रायगडातून निसटून जिंजीच्या किल्ल्यात तळ ठोकावा व संपूर्ण राजधानी जिंजीला हलवावी, त्यामुळे तुम्हाला स्वराज्याचा राज्यकारभार नीट सांभाळता येईल. आणि अशा प्रकारे येसूबाई स्वतः शत्रूशी दोन हात करायला पुढे सरसावल्या. स्वराज्य अबाधित ठेवण्यासाठी त्या तोफेच्या तोंडी जायला सुद्धा तयार झाल्या, पण आपल्या माते समान वहिनीला आणि छोट्या शंभूंना एकटं मागे ठेवून निघून जाणं काही राजाराम यांना पटेना. पण येसूबाईंनी त्यांना पटवून दिलं, राजानं नात्यापेक्षा कर्तव्याला अधिक महत्त्व दिलं पाहिजे, तरच राज्य चालतं. अखेर जड अंतकरणानं राजारामांनी रायगड सोडला आणि सुरू झाली महाराणी येसूबाईंची सत्व परीक्षा. औरंगजेबानं रायगडाला वेढा घातला. येसूबाईंना माहित होतं शत्रू प्रचंड होता, पण त्या लढल्या. तब्बल 8 महिने त्या रायगडावर उभ्या राहिल्या, लढल्या, झुंजल्या, पण शेवटी छळ आणि कपट यांच्या खेळात त्या हरल्या.
औरंगजेबानं दगाफटका करून रायगडावरील भगवे निशाण उतरवले व येसुबाईंना व छोट्या शाहूंना कैद केले. पण येसुबाई खचल्या नाहीत. त्या आता कैदेत होत्या आणि पुढील 29 वर्ष त्या आणि शाहूराजे औरंगजेबाच्या कैदेत होते. 17 वर्ष त्या महाराष्ट्रातच नजर कैदेत होत्या, पण औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्यांना दिल्लीत हलवलं गेलं आणि मग पुढील 12 वर्ष त्या परमुलुखात कैदेत होत्या. कसं असेल ते आयुष्य? एक महाराणी परक्या माणसाच्या ताब्यात, खान अनोळखी, भाषा परकी, धर्म परका, पण मन मात्र शंभूराजेंचंच होतं. परक्या भूमीत वनवास, त्या बंदिस्त भिंतीमध्ये अनोळखी धर्म, परकी रीतिरिवाज आणि सततची ससे होलपट. तरीही त्यांच्या मनात मा जिजाऊ आणि शिवरायांची शिकवण त्यांना कधीही डळमळू देत नव्हती. औरंगजेब शाहूराजेंना धर्मांतरासाठी धमकावत आहे, पण येसुबाई ठाम उभ्या आहेत. औरंगजेबानं धर्मांतराचा प्रयत्न केला, पण येसुबाईंनी ठाम सांगितलं, एक वेळ जीव देईन पण धर्म नाही सोडणार. एका स्त्रीच्या या धैर्यासमोर मुघल बादशाही हतबल झाला. एका मातेला आपला पुत्र डोळ्यासमोर असला तरीही त्याला धीर देताना, त्याला मराठेशाहीचा वारसा सांभाळण्यास तयार करताना काय यातना झाल्या असतील. येसुबाईंच्या कष्टांची, त्यांच्या त्यागाची कल्पनाही आपल्याला करता येणार नाही. कैदेतही शाहूराजे वाढत होते. त्याचं पालनपोषण औरंगजेबाच्या मुलीनं झैनुन्निसानं केलं. पण येसुबाईंना माहित होतं हा फक्त औरंगजेबाचा डाव होता. शाहूंना मोठं करून त्यांच्याच मराठ्यांना आपसात लढवायचं आणि स्वराज्य कमजोर करायचा. पण अख्ख्या हयातीत औरंगजेबाला ते शक्य झालं नाही. मराठ्यांनी हिमतीला लढा दिला. या दरम्यान मराठ्यांचे शूर सेनानी संताजी धनाजी यांनी अनेक लढाया जिंकल्या. औरंगजेबाला सळो की पळो करून सोडलं. औरंगजेबाला जळीस्थळी संताजी धनाजी दिसायचे. त्याला भीतीने झोपही धड लागत नव्हती. अखेर तो दमला, थकला, त्याला याच मातीत गाडलं. पण येसुबाईंना औरंगजेबाच्या कैदेतून सोडवता आलं नाही. का? या प्रश्नाचं उत्तर फक्त इतिहासालाच ठाऊक. अखेर जेरीस आलेला औरंगजेब 1707 मध्ये मरण पावला, पण तरीही येसुबाईंना स्वातंत्र्य लाभले नाही. येसुबाई आणि शाहूराजांची मुघलांनी जाणीवपूर्वक ताटातूट केली, पण त्या जराही खचल्या नाहीत. अखेर शाहूंनी बाळाजी विश्वनाथाच्या मदतीनं दिल्लीच्या मुघल दरबारात आपला आवाज बुलंद केला आणि अखेर शाहू महाराजांनी बाळाजी विश्वनाथाच्या मदतीनं आपल्या सुटकेसाठी रणांगण पेटवलं. दिल्ली दरबारात करार झाला आणि तब्बल 29 वर्षांनी महाराणी येसुबाईंना मुघलांच्या कैदेतून मुक्ती मिळाली. 4 जुलै 1719 रोजी साताऱ्याला त्या परत आल्या. स्वराज्यात त्या परत आल्या. इतिहासातील हा एक सोनेरी क्षण होता, पण त्यांना कोणत्या हक्काने आनंद साजरा करता आला असता? त्या गेल्या होत्या महाराणी म्हणून आणि परत आल्या त्या एका कैद्याच्या वेशात. त्यांचे पती गेले, त्यांचे तारुण्य गेलं, त्यांचे स्वप्न विरले, पण त्या हरल्या नाहीत.
पुढे येसुबाईंच्या आग्रहामुळे इतिहास प्रसिद्ध वारणेचा तह झाला, ज्यानं मराठ्यांचा वर्चस्व पुन्हा प्रस्थापित केला. पण त्यांच्या वेदनांची, त्यांच्या संघर्षाची कुठलीही भरपाई होऊ शकली नाही. पण मराठेशाहीची वाट सुकर झाली आणि अखेरी 1731 मध्ये महाराणी येसुबाईंनी जगाचा निरोप घेतला. त्या गेल्या, पण त्यागाच्या, धैर्याच्या आणि स्वराज्यनिष्ठेच्या अमरगाथा मागे ठेवून गेल्या. त्या एक राजमाता होत्या, त्या एक रणरागिणी होत्या, त्या महाराणी येसुबाई होत्या. त्यांचा त्याग, त्यांची सहनशीलता आणि मराठी शाही ही त्यांचं समर्पण हे अजरामर आहे. त्या एका योद्धाच्या पत्नी होत्या, पण स्वतःही एक महान योद्धा होत्या. या भूमीत जन्मलेल्या प्रत्येक मातेनं त्यांच्या धैर्याचा आदर्श ठेवावा. इतका मोठा त्याग त्यांनी केला. संपत्तीचा नाही, सिंहासनाचा नाही, फक्त मातृभूमीच्या स्वाभिमानाचा वारसा जपणाऱ्या या महाराणीला त्रिवार वंदन आणि मानाचा मुजरा. जय भवानी, जय शिवाजी, जय येसुबाई. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.